मी नाही काय म्हणले तुम्हाला ऐकू.
हा, सगळं नाव हेच ठेवताय सगळ्याला.
नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी.
ए हरी चाललाय, इकडं हरी चाललाय. हरी आला इकडं मग ह्याच्यात, काय ते गावात
आमचं चालू आहे गहू खुरपायचं.
हा मग सकाळी हो करायचं.
असा आलाय गहू आमचा. महिला मंडळ आलेत. महिला मंडळाचं काय काय चालू आहे जरा बघू आपण पण ऐकूया.
हा हा
चालू द्या तुमचं.
चाललंय गाव खुरपायचं.
चार गावात होता, आता चाललं चार माणसात.
नाही बाबा, तर ऐकू जाते.
<laughs>
नाही बाबा,
जागेवर बटन दाबलेलं आहे इथं.
काय बी आलंय.
काय तर कॉमेडी करा ना.
काय करायचं, गपचीप लावलाय ती, गपचीप लावताय
<laughs>
मगच काय बोलली होती अशी त्यांनी.
काय तर म्हणायसाठी. हा मगाशी काहीतरी केलंय, करताय करताय. ए ताजी काय बोलते की नाही?
आता बंद झालं.
बोलतय, काय बोलतय?
बोलाव बोलाव,
मी तर कडकडे हाणते बघा.
सगळं अवेलेबल आहे इथं. हे बघा असं आले खाऊ
बायका आले त्या आम्हाला आले त्या बायका.
आले ते नाव का कालवाज करायला ते नुसता हो. कसं करायचं, बाया तर काय साधत पिडते त्या.
काम करताय, कलवा कसं करताय, काम करताय.
कामाला आली तर भांडायला लागली त्या.
भांडायचं चालू केले त्यांनी.
बोलले बघा, बोलले बघा, आम्हाला वाटलं कवा बोलत्या.
आ?
ती शब्द सांगशील का वाटत होत.
होय,
सांगून नको
नुसतं बोलते ते बाया, काम करणार आहे ना.
कामाच्या नावानं बॉम्ब.
ही नवीन आली वाटतं बोलायला. ए बाई, भाजी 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 काय
भाजी बस मला आता.
काय ठेवताय मैदानाला भाजी? ए हा ना, पटकन हा ना.
उंदरानं आताच उकीर काढला की व.
झोपवा दे. हा
गव्हाला उंदरानं आताच उकीर काढला की व.
आता कसं कराय हो? औषध औषध पाहिजे काय तुम्हाला?
पाहिजे की व, माहित असलं तर सांगा की व.
किंमत टाका घे,
तुम्ही टाका हो.
केमे टाकून उडी टाकायची गावात नाक धरून.
मीठ टाक म्हणून मी सांगायले
केमे टाकायचं, बुळकात उडी टाकायची.
किंमत टाकायचं हो. गावात आहे उंदर.
मीठ हा? मिठान मारते ती का?
मीठ नव ग, मीठ.
पीठ खिमेट खिमेट बुळकात टाकायचं आणि त्यात उडी हाणायची नाक धरून.
हा हा, उंदराच्या. बर बघा हो, 2-3 उंदरानं उकीर काढायची यांना. आता एवढ्या लवकर खायला भेटत असेल का?
मग आता पाक डबर पाठवत होती.
सगळं काम
ती पांढरी केली खायला साफ केलं.
बघा की काय कराय, उंदरा उकीर काढायची आणली.
भाऊ चांगला आलाय मालकींचा. पोता पोता नेत आहे.
हा नेताय का?
नेत का?
नेतय.
नेत
अरे काढाय आलं का?
आधीच बुकिंग करून ठेवताय.
काढाय आलं का?
हा, काढायला चालूच करायचं.
तुम्ही इथं महाग लय देते म्हणून माघारी जाते.
नाही, आम्ही घेतलाय तरी पण आम्हाला चांगलं दिलं नव्हतं.
<laughs>
अहो ह्यांचे महाग असते काय बी तळ्याखाल्लं महाग आहे.
महाग असू दे की, पण घाव चांगला आहे की.
10 रुपये 20 रुपये महाग असं असतं इथं.
असू दे, असू दे.
स्वस्त माल नाही हो इथं, मार्केटचा माल आहे.
मग आता काय करताय?
मग सरकारनं सगळं वाढवले म्हणले, मग तळ्याखालच्या लोकांनी वाढवायला नको.
मार्केटला स्वस्त आहे की. अरे बापरे, ती काय म्हणायची, शॉर्टकट मारली का ते?
हा बघितलं का? मग काय
सरकारनं दुकानचा माल वाढवला, शेतकऱ्याचं वाढलं.
मग मग व
मालकीनं गव्हाला काय घातलंय एवढं चांगलं आलाय, काय सांगाल का मला?
<laughs> गव्हाला होय काय DAP एक टाकलाय, परत पेरताना DAP पेरलाय
<laughs> सांगते ना मग आता.
हा, अरे
आणि आता युरिया टाकून पाणी दिली कुळपून, आता आणि खुरपणी चालू केल्या.
लय छान आलंय.
हा
दुसऱ्याला पण असा उपयोग सांगायचं.
मग टाका, तुम्ही पण करा तसंच.
करताय आम्ही काय करताय, काय करायचं ते नाही म्हणून विचारलं ना.
तुम्ही केलाय गहू? तुम्ही केलाय गहू? हं, हं. किती केलाय? हं, हं. पेरलाय का असं टाकलाय?
पेरली का
हं, हं. मग चांगला असेल गहू. कोळपलाय का?
कोळपली नुसती, त्याला काही हिरे भेटली ना आता.
युरिया नाही, ती मोठा आहे की मोठा युरिया.
हिरे हा मोठा सुद्धा नाही हा.
मोठा झालाय, बारका पाहिजे.
हं, हं.
झाला, आज यायची होती गाडी, आज यायची होती गाडी.
हा कोण सांगितलं? होय,
तरी आम्हाला भेटला होता, मग ह्यानी 2 पोते आणलेला युरिया, मग त्यातला टाकून गव्हाला टाकला, मकाला टाकला, बुडाला.
हा हिरेच भेटला नाही. होय,
मग आता तिकडच्या मकला बी, आता तिकडच्या मकला बी टाकायला या अजून.
तुझा थोडा टाकला काय
हो.
काय करायचं? पण तेवढं ठेवलाय शंभर गाव पार करणार कर.
तुम्ही किती 20 किलो पिशवी टाकली का?
भरपूर पेरले का गेल्या वर्षी विकत आणलेलं ते चांगलं आणले किलो 3 वर्ष चालते म्हणजे.
गेल्या वर्षी कसला आणलेला मग? हं, हं. चालतंय हा, आमच्यात बी चालू होतं आम्ही 3 वर्ष खरं. आता औंधा बी नवीनच आणले निर्मला म्हण कसलं.
त्याला लय झाड आहे,
निर्मल सगळेजण तीच टाकली या.
श्रीराम भेटलंच नाही बिन.
होय,
झाड लय.
हां, आम्ही श्रीराम आणायचो होतो पण श्रीराम नाही भेटलं.
मग त्याला वाढ आहे काय?
हां, श्रीराम लय चांगलं गहू येते. निर्मला ये आता ही बघायला कसली येते मग पुढची.
सध्या तर भारी वाटते ती.
सध्या तर भारी, आता कुडी कसली निघते काय माहित,
कुठे निघाला नाही ना.
अजून 8 दिवसांनी कळते की.
तुरीला लांबडी चांगली पुढे पडली तर
हा, ते श्रीरामची कुडी लय लांबडी असते, एक ईत लांबडी कुडी असते.
हा,
आणि गहू बी चांगला असतो तर
गहू तर लय चिकाट, खायला बी लय चांगलं.
खायला मऊ सूत चपाती.
हम्म. ते आता आमच्यात हाय बघा, चपाती लाटायला पसरतच नाही. <laughs> हा,
काट किती येते लय वाट.
ती पोळ्याला लय भारी.
पोळ्याला लय भारी तसलं हो.
ती पुरत
हा, पोट नाही फुटत.
सोडायला लागते आपण
<laughs>
जाऊन तर सोडायला.
वायवरनं सातारा आहे, वायवरनं सातारा. या या पुढे या, पुढे या, पुढे या पाठदिशा.
प्रत्येक घरी भरवत होत. बाया नसले तरी बी तीच असते.
ते बक्कळ घेतय सातपा करून आता. काय तिथं धरला काय
माझं आणि तिचं एकच आहे का?
काय
आमच्या दोघीच एकच आहे सारखा.
मग झालं का नाही?
झालंय हे दुसऱ्यात आहे वा इकडं.
एक सारखं आहे का हे काय आहे ग? नवा सारखा मोठा आहे काय पण
ती इथं हे केले. हे आता परत आणि सारखंच करायचं, पाणी भिजत नाही म्हणून.
पलीकडे जावा. हा
पाणी जर आणलं असतं काय काय
पाणी आता मी जाऊन बटन दाबते तर जाऊन
आणि पाणी त्या तोंडाला, त्या चपराय तोंडाला लावा.
कळशी तर जायचं तुझी एकदम जायला हरवाळ बायको तर भरून घ्यायचं.
हरवाळी काय आलं नाही ये बाई, आता काय करावं?
<laughs> ती झाली बघा म्हातारी.
मामी मामी बघताय.
कशाला अडायला आले ते बघितलं का? आडवं या आडवं खुरप घेऊन कशाला अडायला आले ते बघा.
ओ मामी, काहीच केलं नाही आम्ही.
हो बघा इकडे.
काहीच
मामी नवा मामी उठून पळत येईल बिल तिच्या पळायला लागली, तिला उठायला लागली.
काहीच केलेलं नाही आम्ही. नाही, काहीच केलं नाही. गाव करपताय. मालकीला पाणी आण म्हटलं तर पाणी आणत नाही.
आणि सांगते बघा कसं आता करून
मामी हसताय नुसतं.
<laughs> हेडेव करून पाठवते महिनाभर आता असं. बघा म्या बाया लावल्या बघा रामकृष्ण हरे
अरे कदमाचा
पांगळा.
नाही अरे हेच आहे ग तुमच्या लग्नातलं आहे.
आमच्या लावलं तिथून. हा येऊ दे गे ती आमची बाया भांडायला. मग ते बटन मारायला जाते की नाही आमदा?
जातो की तर बाया जाऊन बरोबर का पडदिशा तर पाणी येते बघा.
तसंच करत बसते आता.
जा उसात जा
कुठलंय का कुठलंय तो सारखं यायचंय.
काय शेतात ठेवल्या बघ. चला चला मोटर चालू करायला चालल्या, बायकांना ताण लागली पाणी प्यायला. ए काय शेतात बजान भर जाऊन मोटर चालू करते आधी. बायकांना लय ताण लागली म्हण, गार पाणी प्यायला लागते ना.
चला, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. असं असते बघा, रोजगारी माणसाला लय मज्जा, कॉमेडी, विनोद सगळं असतं. बायका असल्यावर करमतं पण आणि काम पण होतं रोजगारी माणसासोबत. पण रोजगारी भेटायला तर पाहिजे ना, बडी मुश्किलनं भेटतात तसे आता. म्हणजे जास्त रोजगारी कामाला जाणारे लोकच कमी झालेत हो, त्यामुळं माणसं भेटायची कमी झालेत, असं झालंय. चला, मी आले विहिरीवर, मोटर चालू करते आधी. केली बघा चालू मोटर, पाणी भरून घेते आता ती. असं असते बघा, कामाला बायका आल्यावर मज्जा असते भारी मस्त, दिवस गेलेला कळत नसतो. तर चला मग आता पाणी घेऊन पिऊन अनेक लागतो नंतर कामाला. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.